Audio Jungle.
Mahasena क्रांतिकारी संघटनेच्या पाडवा मेळाव्यात महासेना संघटनेचे उपाध्यक्ष दिलीप नाना बच्चे यांचा महाराष्ट्रातील जनतेला एकीचा संदेश. जातपात, धर्म यात अडकू नका, माणूस म्हणून एकत्र या. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या विचारांचा जागर करा. एकी नसल्यामुळे गरिबांची लेकरं मारली जातात. इन्स्टावरील रील्स बनवण्यात व्यर्थ वेळ घालवू नका. एकी होती म्हणून सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक झाली.
आपलं स्वतःच काय, गरिबांची लेकरं मारली जातात आणि आपण काय करतोय? फेसबुक वरती, इंस्टावरती रील टाइमपास करतोय. विचार करा, ते बीडचं प्रकरण, तो संतोष देशमुख सरपंच, तो गरीबाचं लेकरू मारलं गेलं, त्याला जबाबदार कोण? लक्षात धरा, गरीबाचं लेकरू होतं, प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गावाने जी साथ दिली, गावाची एकी होती, त्यामुळे प्रकरण वरती आलं आणि जे गुन्हेगार आतमध्ये आहे. लक्षात, एकी खूप महत्वाची. तुम्ही किती ते महत्वाचं नाही, तुमची एकी किती ते महत्वाची आहे. आणि कोणत्याही गोष्टी सुरुवात, ज्या गोष्टी सुरुवात ही शून्यातून होते ना, ती गोष्ट कधी मोठीच करते. लक्षात करा, आपला जात धर्म मी कधीच मानत नाही. आपली जात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांना मानन त्याला आपण मानतो. 18 पगड जाती, 12 बलुते समाजाला एकत्र घेऊन आपल्या पुढे जायचं आहे.